आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत देवळाली गाव येथे पाच सप्टेंबर रोजी रात्री दोन अडीच वाजेच्या सुमारास अज्ञात चोरटे हे चोरी करण्यासाठी आले असता काय स्थानिकांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी त्वरित हवालदार दिनेश भंडारी यांना एकशे बारावर फोन फोन करून बोलवून घेतले. त्यानंतर हवालदार दिनेश भंडारी यांनी त्वरित गुन्हे शोध पथकाचे पंकज करपे, सूरज गवळी यांना बोलून घेत संशयित दुकानाचे कुलूप तोडताना दिसले. गुन्हे शोध पथकाचे पंकज करपे, सूरज गवळी यांनी पोलिसांनी आपल्या जीवाची पर्वा न करता संशयित चोरांना रंगेहात पकडण्यासाठी धाव घेतली असता त्यातील संशयित पळू लागले व त्यातील दोन आरोपितांना शिताफीने त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडले. पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहेत. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.